शिवराय, आज आम्ही चाललोय मराठे पाड्यावर. आम्ही दोघंच येतो. यो बघा मनीष गाडी चालवतोय आज, गाडी चालवतोय. लय दिवसांनी गाडी हाती घेतल्या आता बहिणी. यो भाई कॉलेज टाकून आज आलाय माझ्या जोडीला मराठेपाड्यावर. याला काहीतरी तुम्ही सांगा, कॉलेज टाकून आला भाई. बघा कसा हसतो बघा बघा.
हा दात काढून. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही
कॉलेज टाकून आला भाई, कॉलेज टाकून आलाय मराठीवाड्यावर फिरायला. काय तुझं म्हणणं आहे का, बोल जरा.
काय नाही, आज ट्रॉफिक भरपूर लागलेली वाडा भिवंडी रोडला, म्हणून आज कॉलेजला जायचं कॅन्सल केलेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे आणि आम्ही चाललेलो आहे आज मराठीवाड्यावर.
काय नाही, यो तापा देतो, तापा देतो यो.
तसं मग बघितलं तर कॉलेजला जाऊन काय फायदा नाही, तर सर वगैरे येणार नव्हते आज,
आय झोपली.
म्हणून आम्ही विचार केला जाऊ दे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन होऊन जाईल.
जय शिवराय. बघा तुम्ही पुढे आम्ही जातो कसा. नवीन रस्त्याने आणला बहिणी, नवीन रस्त्याने,
आज ब आज आम्ही जाणार आहेत बडोदा मार्गे
बडोदा मार्गे.
हायवेला.
दाखवतो तुम्हाला बडोदा मार्गे आम्ही. भाई आंबाडीचा रस्ता एवढा खराब आहे का काय सांगू तुम्हाला, जायला वैताग येत आहे एवढे धूल, म्हणून आम्ही आज दुसरा रस्ता पकडलाय मराठीपाड्यावर जायला. आपण रस्ता एवढा खराब आहे, मनीष गराटेने आणला आम्हाला या रस्त्याला. आम्ही दोघंच आहेत हा, सांगू नका कोणाला, पोरं आम्हाला शिकवा देतील है ना.
दुसऱ्या मित्रांना माहीत झाला आज आम्ही सगळ्यांना न सांगता चाललोय मराठीवाड्यावर.
बघा रस्ता किती खराब आहे, नवीन रस्त्याने आलो आम्ही. असा रस्ता कुठं नाही भेटावा. नो, आता आम्ही पोहोचले मराठेवाड्यावर. बघा तुम्ही,
आपला बडोदा वेरेला तिकडे.
यो बघा मनीष.
हाय
आम्ही आता पोहोचले मराठेपाड्यावर, तुम्हाला दाखवतो आता मराठेपाडा आम्ही. चला चाललोय आता, इथं गाडी लावली आम्ही, पार्क करू जा. आज आम्हाला पोरा फुल सेवा देणार आहेत रात्रीचे. बघा आता आम्ही पोहोचले मराठेपाड्यावर. मनीष मराठेपाड्यावर पोहोचलो आम्ही, दोघंच आहेत बघा, बघू शकता तुम्ही इथं.
हाय.
इथं फोटो बिटो काढतात लोक. बघा आता आम्ही तुम्हाला मराठीपाडा दाखवतो. हे बघा काय? हे महाराजांचे शस्त्र आहेत जुन्या काळातले, बघू शकता तुम्ही. बघा, मनीष गराडे. मनीष, तुला काय म्हणणं आहे?
काय बोलू?
काय वाटतं तुला? पोरांना टाकून आले, काय वाटतं तुला?
ते नाही आले चांगली गोष्ट आहे. इथं भरपूर झालं, मस्त बघायला भेटले. ते आले असते नुसते दंगा मस्ती करत असते.
आम्ही कधी पण असा रात्री जात असो, पण आता आम्ही दोघंच आलो दिवसा. आम्हाला वाटलं असा काहीतरी चांगला आहे. रात्रीची अशी गर्दी असते खूप. बघू शक बघा, माझं मंदिर आहे मागं. बघा तुम्ही आता मंदिर माझ्या मागे फिरा. हा बघा मंदिर Maradepada. मनीष कुठे गेला काय माहिती. मला सांगतो तू तिकडं फिर, मी इकडं फिरतो. तर मी चाललो आलो बरोबर ते. बघा, आता आम्ही मस्त फिरलेले आहेत. आता आम्ही फोटो थोडेसे फोटो बिटो काढू आणि घरी जाऊ. मस्त फिरले मनीष गराडे आमचा.
जेव्हा मालिका लागली तो आपल्याला माहीत झालं की बळीराय कोण होते, तानाजी मालुसरे कोण होते, संभाजी महाराजांची आपल्याला माहिती नव्हती, होती का माहिती? जेव्हा आपल्याला सिरियल लागले तेव्हा माहीत झालं आपल्याला. आपण काय त्यांचाच पगडा घेऊन बसलो होतो. आपली संस्कृती जोपासत होतो आपण. का विचार केला आम्ही की महाराजांचे.
चला, आता आमचं झालेलं आहे इथं फिरून. आता आम्ही घरी निघतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.